नमस्कार मित्रांनो, मनोज जरांगे पाटील यांनी 9व्या दिवशी आपलं उपोषण मागे घेतलेलं आहे. हे उपोषण मागे घेतलं तेव्हा ज्या प्रमाणात त्यांच्या उपोषणाची दखल घ्यायला हवी होती ती दखल काही माध्यमांनी घेतली नाही. मी स्वतः म्हणजे कारण आपलं मत त्याच्यामध्ये पक्षपाती असू शकतं, आपण मत मांडलं की लगेच मत मांडणाऱ्यांची जात कुठली अशा प्रकारे त्याच्याकडे बघितलं जाऊ शकतं. म्हणून मी छत्रपती संभाजीनगरच्या आघाडीच्या वर्तमानपत्रांची गेल्या 8-9 दिवसांची एक थोडीशी तपासणी केली. अर्थात ती काय वर्तमानपत्र काय आता जनतेच्या भावनांचं, जनतेच्या विचारांचं प्रतिनिधित्व करण्याचे दिवस केव्हाच सरलेत. एकेकाळी वर्तमानपत्र हे जनतेच्या मनाचा आरसा असायचा, आता ते दिवस गेलेले आहेत. पण एक साधारणतः लक्ष दिलं की नेमकं या माध्यमांनी मनोज जरांगेंच्या उपोषणाकडे नेमकं कशा प्रकारे कव्हरेज केलं होतं. तर पहिल्या दिवशी तर काही फारसीची दखल घेतली गेली नाही, कारण गणेश विसर्जन होतं, एक दिवस तर वर्तमानपत्रांना सुट्टी होती. साधारणतः तिसऱ्या दिवसापासनं दखल घ्यायला सुरुवात झाली आणि सुरुवातीच्या दिवशी, पहिल्या दिवशी म्हणजे ज्या दिवशी दखल घेतली त्या दिवशी छत्रपती संभाजीनगरमधल्या वर्तमानपत्रांचं अर्ध पान, एका पानाचं अर्ध म्हणजे अर्ध पान या उपोषणासाठी त्याच्या संबंधित बातम्या होतं. बीड जिल्हा बंदची आज हाक, तहसीलदार कार्यालयावर आक्रोश मोर्चा, जरांगे पाटील यांची डॉक्टरांवर नाराजी वगैरे अशा 3 बातम्या. दुसऱ्या दिवशी त्या अर्ध्याच्या अर्ध पान झालं, जरांगेंच्या समर्थनार्थ रस्ता रोको वगैरेच्या बातम्या, धाराशिव बंदला कसा प्रतिसाद मिळाला, मुसलमान बांधवांनी काय भूमिका घेतली वगैरे वगैरे सांगणार. मग जसा पुढचे 2 दिवस हे कव्हरेज आणखीन कमी होत गेलं. मग जेव्हा छत्रपती संभाजी राजेंनी मनोज जरांगेंची भेट घेतली तेव्हा थोडंसं कव्हरेज वाढलं, कारण मग छत्रपती संभाजींनी फक्त मराठा आरक्षणाच्या मोर्चा स्थळाला, तिथे आंदोलन स्थळाला भेट दिली, त्यांनी काही ओबीसी आरक्षणाच्या ठिकाणी भेट दिली नाही. आणि त्यांनी मनोज जरांगेंच्या जीवाला बरं वाईट झालं तर त्याचे गंभीर परिणाम होतील असा इशारा दिला.
पण थोडक्यात सांगायचा मुद्दा तर तेव्हा उपोषणाच्या 5व्या 6व्या 7व्या दिवशी हे कव्हरेज थोडंसं वाढलं आणि पुन्हा मग बातमी तिसऱ्या पानावर, चौथ्या पानावर, छोटीशी चौकट अशा प्रकारची बातमी त्याच्यातनं व्हायला लागली. अगदी परवाचीच बातमी आहे, ओबीसीतून आरक्षणावर मनोज जरांगे ठाम, इतर मागासवर्गीयातनं आरक्षण घेतल्याशिवाय माघार घेणार नाही, पाणी पिणार नाही, उपचार घेणार नाही, अशी भूमिका मराठा आरक्षणाचे आंदोलक जरांगे पाटील यांनी मंगळवारी जाहीर केली. म्हणजे आज आहे बुधवार, ही कालची बातमी. पण अर्थात ही बातमी मागच्या पानावर गेली होती आणि आता आज 9व्या दिवशी उपोषण मागे घेतलं. उपोषण मागे घेताना मनोज जरांगेंनी देवेंद्र फडणवीसांना लक्ष्य केलं, ते अपेक्षितच होतं. आणि त्याच्यात त्यांनी सांगितलं की डॉक्टरांचं म्हणणं आहे सलाईन घ्यावं लागेल आणि सलाईन घेतलं तर काही फार सलाईननी काही तब्येतीत सुधारणा होत नाही आणि 27 दिवसच तुम्ही आणखीन जास्तीत जास्त सलाईनवर राहून उपोषण करू शकता. त्याच्यात त्यांनी पुढे म्हटलंय की आता असं कोणतंही क्षेत्र नाही की जे आरक्षणाची वाट बघत नाही, प्रत्येक क्षेत्रातला मराठा आरक्षणाची वाट बघतोय. तुम्हाला संधी आहे, म्हणजे फडणवीस साहेब तुम्हाला संधी आहे, ती वाया जाऊ देऊ नका. मी आता आचारसंहिता लागू होईपर्यंत राजकीय भाषा बोलणार नाही, पण तोपर्यंत आरक्षण दिलं नाही तर सोडणार नाही. आणि त्यांची भूमिका ठाम आहे की ओबीसीमधूनच आरक्षण दिलं पाहिजे. उपोषण सोडायच्या मागचं आणखीन एक कारण की आज मुस्लिम धर्मीय तिथे भेटायला आले होते, त्यातले काही जण तर रडायला वगैरे लागले. मुसलमानांना मराठा आरक्षणासाठी रडताना बघून अनेकांना गहिवरून आलं की अशा प्रकारची धार्मिक सद्भावना जर देशात असती तर या देशाची फाळणीच झाली नसती आणि देशात जातीय दंगेही झाले नसते. काही लोकांनी जलसमाधी घेण्याचा निर्णय केला, काही लोकांनी त्यांच्या गावातल्या लोकांनी आंदोलन करायला सुरुवात केली आणि त्यामुळे मनोज जरांगेंनी उपोषण मागे घेतलं. पण सांगायचा मुद्दा हा की गेल्या वर्षी सप्टेंबरमध्ये 17 दिवसांचं उपोषण त्यांनी केलं होतं. त्यानंतर वर्षाच्या अखेरीस, गेल्या वर्षाच्या अखेरीस उपोषण करणार होते, मग मुदत वाढून साधारणतः फेब्रुवारीमध्ये उपोषण, मग पुन्हा जुलैमध्ये उपोषण आणि आता सप्टेंबरमध्ये उपोषण. पण प्रत्येक उपोषणानंतर सरकारकडनं त्यांचं दखल घेण्याचं प्रमाण कमी कमी होत जात आहे. या उपोषणाच्या वेळेला तर त्याच परिसरात गणेश हाकेंनी पण ओबीसी आरक्षणातनं मराठ्यांना आरक्षण दिलं जाऊ नये म्हणून उपोषण केलं. आणखीन एक कोणतरी वाघमारे होते, तेही उपोषणाला बसले होते. तीन तीन उपोषणं एकाच परिसरात चालू होती आणि त्यामुळे पोलिसांनी तिकडे निर्बंध घातले होते, कारण पुन्हा एकदा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला असता. पण एक चित्र आता स्पष्ट दिसतंय की या बाबतीत भाजपाने तरी भूमिका घेतलेली आहे की ओबीसींना आरक्षणाला धक्का लावला जाणार नाही, मराठ्यांना ओबीसीमधनं आरक्षण दिलं जाणार नाही. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट यांची भूमिका तळ्यात मळ्यात आहे. म्हणजे ते मनोज जरांगेंना समर्थन देणार असले तरी देखील ते उघडपणे म्हणत नाही आहेत की आमचा मराठा समाजाला ओबीसीतनं आरक्षण द्यायला पाठिंबा आहे. पण तरी धरून चालूया की फक्त भाजपाच याच्या विरोधात आहे, बाकी सगळे पक्ष खास करून राष्ट्रवादी, शिवसेना वगैरे सगळे याच्या बाजूने. आणि त्यामुळे आता मनोज जरांगेंच्या आंदोलनाची पुढची दिशा काय असणार आहे, जे त्यांनी घोषित केलं होतं की भाजपाचे आणि आमदार पाडणार, 288 ठिकाणी जागा लढवणार, यापैकी नेमकी कोणती गोष्ट होणार त्यांच्यासमोर? म्हणून म्हटलं की त्यांच्यासमोर आता पर्याय काय? कारण जर आंदोलन करून मागितलेल्या गोष्टी मिळत नसतील तर मग लोकशाही व्यवस्थेत, म्हणजे लोकशाही व्यवस्थेचा चांगला भाग हाच आहे की तुम्हाला स्वतः व्यवस्थेत शिरून व्यवस्था बदलण्याची संधी मिळते. त्यामुळे एक मार्ग असा आहे की 288 जागांवर उमेदवार उभे करायचे. ठीक आहे, 288 जागा खूप जास्त होत असतील तर एक समविचारी पक्षांची युती आघाडी करायची. याच्यामध्ये आता पर्याय महाराष्ट्रात आता पर्यायच पर्याय उपलब्ध आहेत. याच्यामध्ये एकीकडे प्रकाश आंबेडकर खुणावत आहेत, दुसरीकडे छत्रपती संभाजी महाराज ते खुणावत आहेत. तिसरी आघाडीचा पर्याय आहे, चौथ्या आघाडीचा पर्याय, एकटा लढण्याचा पर्याय. हे पर्याय मान्य नसतील तर उघडपणे शरद पवारांना पाठिंबा देऊन की आम्ही निवडणुका लढवणार नाही, पण मराठा समाजाने शरद पवारांना किंवा उद्धव ठाकरेंना किंवा काँग्रेसला पाठिंबा द्यावा, कारण हे तीन पक्ष ओबीसीमधून मराठा समाजाला आरक्षण देतील. पण तसं बोलायची सोय नाही ना ते या पक्षांना बोलायची सोय आहे ना जरांगेंना तशी बोलायची सोय नाही आहे, कारण अशा प्रकारचं वक्तव्य केलं तर ओबीसी समाज कन्सॉलिडेट होईल, त्याचं ध्रुवीकरण होईल आणि त्यामुळे त्यांच्याकडे आता एकच पर्याय उरतो, तो म्हणजे छगन भुजबळ आणि देवेंद्र फडणवीस यांना लक्ष्य करायचं. ते ते करतच आहेत की आरक्षण मिळालं तरी चालेल, नाही मिळालं तरी चालेल, पण भाजपाला पाडा, देवेंद्र फडणवीसांना शिक्षा करा, छगन भुजबळांना शिक्षा करा, कारण त्यांनी हातातोंडाशी आलेला घास जर कोणी काढून घेतला असेल तो फडणवीसांनी काढून घेतला, छगन भुजबळांनी काढून घेतला. पण त्यांनी काय होणार आहे? ठीक आहे, शिक्षा करायला, आता शिक्षा करायचं ठरवलं तरी हा प्रश्न आहे की मग मराठे मुस्लिम समाजाच्या सोबत जाऊन, म्हणजे मुस्लिम समाज जसा एकगट्टा मतदान करतो तशा प्रकारे जर एकगठ्ठा मतदान करून भाजपाला किंवा महायुतीला शिक्षा केली, धरून चला महाविकास आघाडी सरकार आलं, उद्धव ठाकरे किंवा सुप्रिया सुळे मुख्यमंत्री झाले, पण तरी ते काय करू शकणार आहेत? प्रॅक्टिकली ते पण काही करू शकणार नाहीत, कारण ते म्हणतील आरक्षणाची जी मर्यादा आहे ती 50%पेक्षा वाढवायची तर घटना दुरुस्ती करावी लागेल. घटना दुरुस्ती करणार कोण? नरेंद्र मोदींचं सरकार. म्हणजे शेवटी स्वतःवरची जबाबदारी दुसऱ्यावर टाकणार हे नक्की आहे, कारण आजच्याही वेगवेगळ्या कार्यक्रमात वगैरे साधारणतः तीच भूमिका होती. आता जरी ती मर्यादा वाढवायची झाली तरी देखील जेव्हा जनगणना होईल आणि जनगणनेमध्ये कास्ट सेन्सस केला जाईल, एकतर तेव्हा म्हणजे जर 50%च्या आतमध्ये द्यायची असेल तर जातनिहाय जनगणना करून हे करावं लागेल, किंवा मग जर घटना दुरुस्ती केली आणि जर घटना दुरुस्ती घटनेच्या बेसिक स्ट्रक्चरच्या आड येणार असेल तरी सर्वोच्च न्यायालय ती मान्य करणार नाही. म्हणजे भाजपाचा बदला घेण्याचे जे जे काही पर्याय आहेत त्या पर्यायांनीही पण मराठा समाजाला आरक्षण काही 6 महिन्यात, वर्षभरात, म्हणजे OBC मधलं आरक्षण, मी आता आरक्षण दिलेलं आहे ते टिकेल का नाही हा वेगळा प्रश्न आहे. वेगळा जो कोटा दिलाय तो आतापर्यंत असा टिकला नव्हता, पण आजच स्वतः पृथ्वीराज चव्हाणांनी सांगितलं की मी मराठा समाजाला सगळ्यात पहिले आरक्षण देणारा मी होतो, मी 14% का 16% आरक्षण दिलं होतं. अर्थात तेही आरक्षण टिकलं नाही, पण त्याच्याबद्दल ते किती सदोष होतं वगैरे याच्याबद्दल पृथ्वीराज बाबा काही बोलले नाही. पण फडणवीसांनी दिलेलं आरक्षण सदोष होतं, मी दिलेलं आरक्षण सदोष नव्हतं पण तरी ते टिकलं नाही, आणि फडणवीसांनी दिलेलं आरक्षण सदोष नव्हतं, सदोष होतं, त्यामुळे ते टिकलं नाही. आणि आता पुन्हा जेव्हा आमचं सरकार येईल तेव्हा आम्ही पुन्हा आरक्षण देऊ, पण ते कसं टिकेल, का टिकेल याच्याबद्दल पुन्हा कोणतीही वाच्यता नाही. आणि त्याच्यामुळे पुन्हा अवस्था अशी आहे की जरी महाविकास आघाडीचं सरकार आलं तरी केंद्र सरकार, केंद्र सरकारकडनं सर्वोच्च न्यायालय, आणि त्यामुळे मग मराठा समाजाला विचार करायचा आहे की हे एकातनं दुसरीकडे म्हणजे बदला घेण्याचा जो सिलसिला आहे, बदला घेण्याची जी साखळी आहे ती महाराष्ट्रातनं सुरू झाली, त्याचा अंत कुठे ते कोणालाच माहिती नाही. पण तरी देखील बदला घ्यायचा ठरवला तरी हा बदला घ्यायला नेमकी कोणाच्या विरुद्ध बदला घ्यायचा, कसा बदला घ्यायचा हे प्रश्न उरतात. आणि जेव्हा एक सामाजिक कार्यकर्ता राजकीय भाषा बोलायला लागतो तेव्हा त्याला मिळणारा पाठिंबा कमी होतो, कारण एखादी व्यक्ती समाजासाठी लढते ती जेव्हा उघडपणे राजकीय पक्षाच्या, कोणत्याही राजकीय पक्षाच्या, मी ते काही भाजप, काँग्रेस, शिवसेना, राष्ट्रवादी म्हणत नाही, कोणत्याही राजकीय पक्षाच्या व्यासपीठावर जाते तेव्हा मिळणारा पाठिंबा कमी होतो, कारण लोक काही फक्त जातीसाठी किंवा अन्य कुठल्या कारणासाठी मतदान करत नाही, मतदान करण्यामागे अनेक कारण असतात. पण एक गोष्ट मात्र नक्की आहे, मनोज जरांगेंना आता जाणीव झाली असेल की राजकारणात बदल करायचं, राजकारणामध्ये माणूस त्याला एकदा मुमेंटम मिळालं, त्याला एकदा गती मिळाली की माणूस चटकन वरती जातो.
काही काळ तो त्या ठिकाणी थांबतो, पण मग पुढे गेलं नाही तर मग आलेख उतरणीला लागतो. मनोज जरांगेंचा आलेख उतरणीला लागलेला आहे की काय, अशी चर्चा, अशी शक्यता जी जाणवती आहे ती जर जाणवू द्यायची नसेल, आपण शरद पवारांच्या सांगण्यावरनं भाजपाला पाडण्यासाठी हे करत नाही आहोत, आपण खरोखर समाजासाठी करतोय हे जर समाजाला पटवून द्यायचं असेल, समाजाच्या भल्यासाठी आरक्षणाच्या पलीकडेही आपल्याकडे आणखीन काहीतरी आहे. कारण शेवटी पोलीस आणि शिक्षकांमध्ये किती जागा तयार होणार? म्हणजे भाजपा 2 कोटी जागा, मोदी 2 कोटी जागा देणार होते, 15 लाख रुपये देणार होते, हे सातत्याने हे सांगितलं जाते. आजही सगळ्यांनी सांगितलं 15 लाख रुपये, 1500 रुपयाची वार्ता करता तुम्ही, 15 लाख देणार होते, मोदी कुठे म्हणले नव्हते 15 लाख देणार, पण एक नॅरेटिव्ह सेट करायचे आणि 15 लाख रुपयाचं चालवलं होतं. पण तसं मराठा समाजासाठी पोलीस आणि शिक्षक भरतीत किती जागा तयार होणार आहेत आणि कधी होणार आहेत ह्याचं उत्तर नसेल तर केवळ ह्याला धडा शिकवा त्याला धडा शिकवा असं करता करता त्या आंदोलनाची धार कमी होते आणि मग लोकांना शंका यायला लागते. आणि त्या आंदोलनात मुस्लिम समाजाला बघून त्यातला खास करून जो हिंदुत्ववादी विचारांचा मराठा समाज आहे त्याला तर लगेच शंका येते की नेमकं काय चाललंय. कारण छत्रपती संभाजीनगरमधले जी गणितं आहेत ती गणितं मुस्लिम मराठा एकत्र करण्याचा विचार कोणाचा आहे आणि त्याच्यामुळे कोणाला राजकीय फायदा पोचवायचा आहे हे लोकांना लगेच कळतं. आणि त्यामुळे या सगळ्या पर्यायांचा विचार करून मनोज जरांगेंना पुढची दिशा ठरवावी लागेल. आता आणखीन एक उपोषणाची तारीख निवडणुकांच्या मध्यावर घोषित करायची का निवडणुका लढायच्या का कोणाला पाठिंबा द्यायचा, यातल्या योग्य निर्णयावर त्यांचं भविष्य किंवा राजकीय भवितव्य अवलंबून आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा एवढीच विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.